मित्रांनो, आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे सुंदर. जसं की जी नामांकित मैदान असतात ना, त्या मैदानात सुंदर गुलालात राहतो आणि आज पण राहिलाय. हे ओपनचं मैदान पेडगावचं म्हणलं तर नामांकित मैदान अख्ख्या महाराष्ट्रातलं. आज काय सांगायचं, एवढ्या मोठ्या मैदानात बैल राहिला.
काय बैलांना आज पारणं पेटलं. एवढ्या दिवसापासून आपण गुलालात नव्हतं, त्यामुळं आज काय बैलांना हे केलं.
आता दादा
पेडगावचं मागल्या वर्षी काय आपला गुलाल झाला नव्हता, यंदा काय झाला.
आता दादा कसं आहे माहितीये का, या क्षेत्रात ना आता नामांकित आतापर्यंत ना चालू झाल्यापासून, बंदी उठल्यापासून भरपूर बैल पळाली, टॉपला पळाली, नामांकित ह्या घाटावली मुंबईतली. पण मला वाटतं या सुंदर असा एकमेव बैल आहे की आतापर्यंत कधी रिवर्स पण आला नाही आणि कायम नंबरात राहिलाय.
कसं आहे माहिती आहे का, सुंदर 8 वर्ष पळतोय आणि अजून पळणार पुढं.
हम्म हम्म हम्म
असं नाही की सुंदर पळणार नाही, ज्यांना जे वाटतं का नाही सुंदर पळत नाही हे नाही, पण पळणार सुंदर.
हम्म हम्म
सुंदरचा कसा विषय की संयम संयम ठेवला की कार्यक्रमात आपण असतोच, असा विषय आहे आपला.
हम्म.
आणि सुंदर एवढ्या वर्ष पळतोय, तुम्ही बघताय सुंदरचं काय ज्याच्याबरोबर घाललं त्याच्याबरोबर सुद्धा छान पळतो सुंदर.
आता ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य जाणवते की नवीन नवीन पायऱ्यात बैल पळतो तरी देखील गुलालात राहतो.
नवीन नवीन म्हणजे कसं असतं, प्रत्येकाला वाटतं ना सुंदरच्या जोट्यात पळावं, म्हणून नवीन कसं आहे, सुंदरच्या जोट्यात पळलं की पहिलं नावारूपाला येतो आणि प्रत्येकाची पळण्याची गती वाढते, असा विषय आहे ना.
हम्म
आणि सुंदर कसं, सुंदर नावाजलेलं बैल आहे आणि प्रत्येकाला वाटतं ना सुंदरभर पळावं, प्रत्येकाची इच्छा असते की सुंदरभर प्रत्येक बैल मालकाची इच्छा असते की माझा बैल सुंदरभर पळावा.
हम्म.
पण नवनवीन बैलांवर पळलं की त्यांचं पण ही स्पीड वाढतं बैलांचं पण, आणि आपलं गुलालात पण गाडी राहते. असं नाही की आपण ह्याच्याच पैशासाठी करतो, आपण गुलाल महत्वाचा आहे आपल्याला बैलासाठी, एवढंच.
आणि मला वाटतं तात्यांचं नियोजन परफेक्ट असतं आणि गॅपनं बैल काढल्यामुळेच आतापर्यंत बैल टिकून राहिला.
हा गॅप न कसं आहे, आता वय झाले बैल, त्यामुळे 8 वर्ष झालं कुठलाच बैल पळतो दाखव मला.
हम्म हम्म
त्यामुळे सुंदरचं कसं आहे, तुम्ही किती त्याला हे करा, आतनं बाहेर दोन्ही खांदे फिट पळणारा बैल आहे, त्याचा काही विषयच नाही.
हम्म हम्म
आणि तात्यांचं कसं, तात्यांचं नियोजन परफेक्ट असल्यामुळं गाडी बसतेच आपली, त्याचा विषय नाही काय. आणि कसं सगळे सगळे नियोजन शिभाव आहेत आपले, सगळे येते, मयूरदादा येते, सगळे बाकीचे पोर असल्यामुळं नियोजन होतं आणि परफेक्ट आपलं गाडी बसतेच, असं विषय.
हम्म हम्म हम्म. तुम्ही किती दिवस झाले सुंदर सोबत असता?
आता झालं की 2 वर्ष होऊन गेले सुंदर सोबत आहे.
हा, 2 वर्ष होऊन गेले ना.
हो, कायम जे सुंदर जिथं असेल तिथं आपण असतोच.
हा, मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एक वैशिष्ट्य किंवा एक गोष्ट, त्यांनी त्यांच्या हातावर पण टॅटू काढलेला आहे सुंदरचा.
कारण
आता तुम्ही लोक काय करतात माहित आहे का, कोण बायकोचा टॅटू काढतं, कोण कुणाचा काढतं, कोण मुलाचा काढतं, तुम्ही सुंदरचा टॅटू काढला.
कसं आहे माहितीये का, प्रेमापोटी एक प्रत्येकाचं प्रत्येका वेगवेगळं ह्याच्यावर प्रेम असतं.
हम्म हम्म
आपलं कसं बैलगाडी क्षेत्रावर प्रेम आहे पहिल्यापासून, लहानपणापासूनच आपल्याला.
हम्म
आणि बैल, ह्या बैलाचं जसं आपण बघितलं पळायचं स्पीड, तसं आपल्याला बैलगाडीचा भरपूर अजून नाद लागला आणि सुंदरसाठी आपण यायला लागलो प्रत्येक मैदानात.
हम्म हम्म
आणि तात्यांबरोबर ओळख ही आमचे सुधाकर भाऊ आहेत गाववाले, त्यांच्यासोबत येऊन येऊन मग हे झालं.
हम्म
आणि नाद कसं बैलाचा टॅटू काढायचा उद्देश हाच की एक प्रेम, बैलाच्या प्रेमापोटी हा टॅटू काढलेला आहे, बाकीचा काय नाही. बैल जिथं असेल, बैल जिथं पळा येईल तिथं मी असतोच, कुठलंही मैदान असू द्या, बैल जिथं पळा येईल तिथं आपण येतोच.
हम्म हम्म. आज ज्यावेळेस गटाला गाडी पाहिलेली, वाटलेलं का आज गुलालात राहील?
वाटली होती गाडी, सकाळी आला बैल फ्रेश होता, त्यावेळेस वाटलं होतं आज आपला गुलाल होईल म्हणून. असं नाही की नाही, पण बैलाचं मूड बघूनच कळतं ना की बैल आज आहे म्हणून, गुलालात राहील म्हणून.
कारण आज मी मैदानात फिरत होतो ना, सगळीकडे एकच चर्चा चाललेली की आज अख्ख्या दिवसात सुट्टी जर कुठली गाडी लागली असेल सुंदरची लागलेली.
हा हो, सुट्टी आता तुम्ही बघितलं, सगळ्या प्रेक्षकांनी पण बघितलं, मैदान युट्यूबरांनी पण बघितलं, गाडी आज म्हणजे छानच पळली. म्हणजे आज बाकीच्या आपण बैलगाडी मालकांना हे करतोय असं नाही, पण गाडी आज फरकानं तिन्ही फेरं बघितलं तुम्ही, पाहिलं, सगळ्यांनी पाहिलं, गाडी आज सुंदरच पळली तिन्ही फेरं.
आता ही गाडी मला वाटते मागच्या पण कोळ्याच्या मैदानात मित्रांनो एक नंबर केलेला ह्या गाडीनं आणि ह्या मैदानात 2 नंबर. हे नियोजन परफेक्टच झालेलं का हो?
हो, हे नियोजन ऋषीभाऊ, तात्या ही सर्वजण करून सगळे आमची टीम अख्खी जी आहे सुंदर ग्रुपची, त्यांनी करून हे नियोजन होतं, झालं बरोबर. आणि आज हे झालं, म्हणजे आज नंबर केलाच गाडीनं, असं नाही की हे झालं, पण आज बैला नाही ना पारणं फेडलं.
आणि
म्हणजे एवढ्या दिवसाचं आपलं पुसेगावचं हे नव्हतं, कोरेगावचं मैदान हे झालं होतं आपलं, पण आज पेडगावला मागल्या वर्षी सुद्धा आपलं नंबर बसला नव्हता पेडगावमध्ये, आज बैलानं ते करून दाखवलं सगळ्यांना.
कारण मित्रांनो हा बैल एकमेव असा बैल आहे की ज्यावेळेस बंदी होती ना त्यानंतर बंदी उठली आणि सगळ्या मुलांना, आत्ताच्या नवीन मुलांना जे नाद लावला ना भारत सुंदर जोडी, तो सुंदर ह्या बैलानंच वेड लावला आत्ताच्या मुलांना.
अख्खा म्हणजे बैलगाडी क्षेत्रातली जी तरुण पिढी आहे, म्हणजे माझ्यासारखे असू द्या किंवा आणखीन कोण मुलं असू द्या, ते सब मुंबईवरून पुण्यावरून सगळे म्हणजे सुंदरचे जेवढे चाहते आहेत ते सुंदरला बघायला बाहेर बाहेरून येतात, बघतात, फोटो काढतात, सेल्फी घेतात आणि जातात. एक प्रेमापोटी सुंदर बैलाच्या प्रेमापोटी येतात आणि जातात.
आज भरपूर आनंद आहे.
आज आनंदाचा विषयच नाही काय. आज बैलानं करून दाखवलं की अजून मी संपलेलो नाही, अजून मी खेळू शकतो खेळ.
तर असंच तुम्हाला आनंदात ठेवल हे शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, सुंदर सोबत पळालेला हा सुंदर, मला वाटतं ही जोडी कोळ्यात पण एक नंबर केलेला.
हा एक नंबर केलेला कोल्यात.
आज हे नियोजन पुन्हा एकदा कसं लावलं?
विजू भाऊनी लावलेलं आहे.
हा.
हा, आकाश नगरमध्ये असतो आपलं बैल.
हम्म.
तर विजू भाऊच नियोजन करतात तिकडे.
हम्म. त्या घाटावर त्याचा मला वाटतं ह्यो दुसरा मोठ्या मैदानातला गुलाल आहे ना?
नाही, वाठारमध्ये पण 3 नंबर केलेला बैलाने.
हा.
जेव्हा जेव्हा आलाय तेव्हा फायनललाच केलाय बैल.
हम्म. ही गाडी एकदम गटून पळते.
हा, नरमांदी पलते ही गाडी.
काय सांग चला वैशिष्ट्य सुंदरचं, काय वैशिष्ट्य सांग चला.
सुंदर जसं पुढे रान वाढेल तसं गाडी ओव्हरटेक करतो.
हम्म.
पुढला रानाला जास्त पलतो सुंदर.
हम्म. काय तुमचं सहकार्य काय असतं त्याच्यासोबत?
काय नाही, सर्व मुलांचा सपोर्ट आहे.
हम्म.
आपली मुंबईची मुलं झाली हे कुठने काय, आणि आपली घाटावरची सर्व आगाशी नगरची सर्वांचा सपोर्ट असतो.
हम्म. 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 आता तुमच्या बिनजोडला एका फेऱ्यातच बैल पळतो, इकडे तीन फेऱ्यात असं कधी वाटलं की बाबा इकडे घाटावर पण त्याला पळवावं तीन फेऱ्यात?
इकडे पण पळायचा बैल.
हा.
हा, जेवढे जास्त फेरे भरतील तेवढा बैल जास्त पळतो.
हम्म. हम्म.
पण कोल्यापासून जास्त उजेडात आला.
ज्यावेळेस कोळ्याच्या मैदानात मित्रांनो पळाला ना त्यावेळेस कळालं की सुंदर पण पळतोय.
हा.
आजचं काय मैदानातलं काय जाणवलं गटाला किंवा सेमीला किंवा फायनलला?
गट पण सुट्टा काढला बैलांनी, सेमी पण सुट्टीच काढली.
हम्म. हम्म.
बैलाची थोडी तब्येत पण बरोबर नाही, पण बैल पळालाच, मालकासाठी पळालाच बैल.
हम्म. हम्म. मालकासाठी पळाला ना. त्याच्या बिनजोड पण भरपूर झालेत ना?
सर्व टॉपचे मुंबईमध्ये आता टॉपला पळतोय.
हम्म.
सर्व टॉपच्या बैलांना गाड्या मारल्या सर्व.
त्याची मोठी सगळ्यात बिनजोड कुठली सांग चला.
आपली रायफल सोबत 81 81 रायफल सोबत एक झालेली, एक मथुर सोबत झालेली, दोन्ही याच्यात गाडी मारलेली आपली.
हम्म. हम्म. त्यावेळेस कोणता पायरा होता?
आपल्या याच्यात पहिला बैलात हा आपली आता A1 जोडी पळते म्हणजे वजीर मुंबईचा, आणि पहिला याच्यासोबत संदीप भाई माली यांचा बादल होता जेव्हा मथुर सोबत गाडी झाली तेव्हा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रायफल सोबत झाली तेव्हा आपला गरुड्या होता महेश शेठ ताडेली भिवंडी यांचा.
हम्म. हम्म. हम्म.
सर्वांच्या गळ्यात पळाला पाहिजे.
तुम्हाला आवडलेलं त्याचं कुठलं मैदान आहे की त्या मैदानात बघितलं आणि मन भरून आलं, एकदम आनंद झाला?
मथुर सोबत शर्यत झालेली, बैलांनी तेव्हा जिद्दीला पळाला बैल आमचा.
हम्म. हम्म.
आणि इथे पण कोल्याच्या मैदानाला बैलाच्या मार लागलेला, जो तुटला आणि बैलाच्या मार लागला पाहिला, तरी बैल 4 फेरे पालून 1 नंबर केला.
हम्म. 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 काय त्याचं सुट्टीला कसा आहे तो?
सुट्टीला थोडासा खाली कमी गतीला होतो, पण जसं 2-3 पावलं झाली ना गती वाढत जाते त्याची, आणि पुढच्या रानाला जास्त पळतो अजून.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचं काय सहकार्य असतं? तुमच्या पण चेहऱ्यावर स्माईल दिसते, काय सांगायचं?
सहकार्य काय, आपलं बैलाचं सगळं जुना पानं सगळं हे बाकीचं सगळं करतो.
म्हणजे थोडक्यात सांभाळायला तुमच्याकडे असतो. काय हो, बैल सांभाळायला तुमच्याकडे आहे म्हणल्यावर तुम्हाला त्याच्या सगळ्या खाचा खोडा किंवा त्याची खासियत माहित असणार.
काय असा शांत आहे स्वभावाचा, फक्त असा ह्याच्यात आणलं ना मैदानात की जरा रागीट आहे एवढं, बाकी काय नाही, असं शांत आहे.
आता बाया कसं आहे माहित आहे का, हे पेडगावचं मैदान म्हणलं ना की अख्ख्या महाराष्ट्राचं आवडतं आणि मोठं मैदान मानलं जातं. आज 1000 गाड्या पाहिल्या, 1000 गाड्यातनी गुलाल राहायचं म्हणजे मोठं भाग्यच म्हणायला लागेल तुमचं की तुमचा बैल गुलालात राहिलाय. काय सांगायचं?
असं मन भरून आलं सर्वांचं, चांगलं वाटलं सर्वांना. आज आमच्या मुंबईची पण भरपूर पब्लिक आली, गावकरी सर्व आलेत आमचे, 50-60 मुलं आलेत गावातून आमचे आणि सर्व इथले आकाशी नगरची आहे टीम पूर्ण. सर्वांना आज आनंद झाला, गाडी चांगली पळाली आमची.
कारण आज ना ह्या मैदानात प्रेक्षक पण तेवढंच होतं, तेवढ्याच भागातला असं असेल, बाहेरच्या भागातला असेल, आणि बैल पण एवढी होती, सगळी टॉपला टॉप, सगळे दिग्गज आज आलेले. तसल्यात गुलालात राहायचं म्हणजे चेष्टा नाही.
हो, आमच्या बैलावर आमचा विश्वास आहे, आम्हाला माहिती आहे आज बैल गुलालात राहणार आहे, आम्हाला 100% माहिती होतं. आणि बैल पळतोच तर राहणारच.
बैल जीवनात आला आणि काय बदल काय झाला जीवनात?
हे सर्व मित्र मित्र सर्व भेटले. एक हे बैलगाडा क्षेत्रच असं आहे की मित्र परिवार वाढतो, अनोळखी लोकांशी ओळख होते.
आता तिथं बिनजोडला तुम्ही असायचं, आता घाटावर येत आहे, घाटावल्या शर्यतीत काय जाणवलं तुम्हाला? आनंद तिकडे आहे का इकडे आहे?
आनंद दोन्हीकडे आहे.
हा.
तो आमचा पहिला बसणं तो केले आणि इकडे पण आल्यावर चांगलंच वाटते.
तर असंच तुम्हाला खुश ठेवल तो, गुलाला ठेवल मोठ्या मोठ्या मैदानात, ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
तुमचा पण धन्यवाद करतो की बाईट घेतल्याबद्दल.
Thank you.